विधानसभा निवडणुकीच्या मतदानादिवशी मतदार आणि निवडणूक कर्मचाऱ्यांना सहज आणि सोयीस्कर प्रवासाची सुविधा उपलब्ध व्हावी या दृष्टीनं महामुंबई मेट्रो कॉर्पोरेशन्स लिमिटेडनं येत्या 20 तारखेला मेट्रो सेवेची वेळ वाढवली आहे. मतदानाच्या दिवशी प्रवासाच्या वाढत्या गरजा लक्षात घेऊन मेट्रो सेवा नेहमीपेक्षा लवकर सुरू होतील आणि रात्री उशिरापर्यंत सुरू राहतील. 20 नोव्हेंबरला पहिली मेट्रो पहाटे 4 वाजता गुंदवली दहिसर पूर्व आणि अंधेरी पश्चिम स्थानकांवरून सुटेल, तर शेवटची मेट्रो 20 नोव्हेंबरच्या मध्यरात्री म्हणजे 21 नोव्हेंबरला 1 वाजता सुटेल. एकूण 19 अतिरिक्त फेऱ्या नियोजित करण्यात आल्या आहेत. यामुळे एकूण दैनिक फेऱ्या 243 वरून 262 फेऱ्यांपर्यंत वाढणार आहेत, अशी माहिती मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी यांनी दिली. घाटकोपर अंधेरी वर्सोवा मेट्रो 1 मार्गिकेच्या सेवा कालावधीत देखील वाढ केली आहे. मेट्रो 1ची सेवा पहाटे 4 ते मध्यरात्री 1 दरम्यान सुरू असणार आहे. मेट्रो 2अ आणि मेट्रो 7च्या सेवा कालावधीत वाढ करण्याचा निर्णयही घेण्यात आला आहे.